नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी बावीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये एकनाथच्या छातीत दुखायला लागतं. आपू पळत जातो आणि म्हणतो, तायडे, बाबांना बघ ना काय झालं. सावली आणि पारू घाबरतात आणि पळतच येतात आणि बघतात तर काय, एकनाथची हालत खूप वाईट असते. सावली रडत म्हणते, बाबा. एकनाथ म्हणतो, साऊ ऐक ना माझं, बाळा तू लग्नाला तयार हो ना. अगं आता माझं काहीच खरं नाही, तुझं लग्न बघणं माझी शेवटची इच्छा आहे. पारू म्हणते, सावली लग्नाला होय म्हण. सावली स्माईल करते आणि हो म्हणून मान हलवते. हे सगळं चालू असतं, पण सारंग मात्र शांत उभा असतो. चंद्रकांतच्या बोलण्यामुळे तो लग्नाला विरोध करत नाही. पारू सावलीला घेऊन स्टेजवर जाते. गुरुजी म्हणतात, नवरा नवरीने पाटावर बसा. सारंग पाटावर बसवतो. पारू सावलीला त्याच्या शेजारी बसवते आणि दोघांची गाठ बांधते. आता विधी सुरू होतात, पण लग्न मंडपात एकदम शांतता असते. सारंग आणि सावलीचे सप्तपदी होतात. गुरुजींनी सांगितलेले प्रत्येक वचन सारंग घेतो आणि सावली त्याची साथ देत असते. ऐश्वर्या तर एवढी गार पडलेली असते की तिच्या तोंडातून शब्दच फुटत नाही. इकडे तिलोत्तमा मात्र सारंगसाठी मनापासून पूजा करत असते. तिची पूजा आणि लग्नाची विधी एकाच वेळेस संपतात. आता तिलोत्तमा स्माईल करते आणि तयार होते सारंग आणि अस्मीच्या स्वागतासाठी. इकडे मात्र चंद्रकांत बरोबर तिलोत्तमाचा सगळ्यांनाच राग आलेला असतो की तिच्या तोंडामुळे एका मुलीचा बळी गेला आणि त्याची शिक्षा भोगावी लागली ती सारंगला. सारंग सावलीला मंगळसूत्र घालतो. हे बघून जयंती आणि भैरवी शॉकून बघत असतात. तारा म्हणते, मम्मा. भैरवी म्हणते, तारा तुझं करिअर आता कुणीच वाचू शकत नाही. आता सारंग आणि सावली घरी गेल्यानंतर येणार तिलोत्तमाची मजा, ते बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.